नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
समस्त उपस्थित संत महंतांना प्रणाम करून आज आपण अक्षय तृतीयेनिमित्त घागरी भरण्याचा कार्यक्रम करीत आहोत. आता घागर कशासाठी भरतायच्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला माहिती देतो. अक्षय तृतीयेला आपण जे घागर भरतो त्याला घागर असं म्हणतात. लग्नाच्या वेळेला आपण जो माठ भरतो त्याला बेळमाती म्हणतात किंवा देवकुंडी म्हणतात किंवा कुंभस्थापन असं म्हणतात. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण त्याला बेळमाती म्हणतो. नंतर आपल्या घरामध्ये आपण पाण्याचा माठ म्हणतो, त्याला माठ असं म्हणतात. आज आपण त्याला माठ म्हणतोय ना, तर घागर हा ही जी संज्ञा आहे ती त्याच्यासाठी वापरतो. अंत्येष्टीच्या वेळेला आपण जे घागर वापरतो त्याला काय म्हणतो आपण? मडकं. याला मडकं म्हणतो का? तर प्रत्येक कार्यक्रमाचे विविध त्यांचं महत्व आहे. म्हणून ही अक्षय तृतीया, अक्षय म्हणजे ज्याला क्षय नाही असे अक्षय तृतीया. आज आपण जे पर्टिक्युलर पितरांसाठी जे आपण तर्पण करतो, आपल्या पितरांना मोक्ष मिळण्यासाठी आपण जे आता सुरुवातीला देव तर्पण, ऋषी तर्पण, मनुष्य तर्पण, पितृतर्पण, यमतर्पण आणि भीष्म तर्पण अशा प्रकारचे तर्पण हा विधी आज ते मान्यवर यजमान यांच्या हस्ते आपण नुकतंच पार पडतो. आता त्याला घागरी भरण्याचा कार्यक्रम करायचा. घागर म्हणजे कलश. आपण देवपूजा म्हणतो, शुभकर्माला आपण जर भरतो त्याला कलश असं म्हणतात. तर असं प्रत्येक विविध कार्यक्रमाच्या विविध संज्ञा या कळशीला कळस, कळशी. आपण पाण्या भरायला जातात महिला, त्यांना कळशी म्हणतात. तर या संज्ञा वापरल्या गेलेल्या आहेत. मग आजच्या या अक्षय तृतीयेचं महत्व असं की आज हा एकच दिवस असा असतो की त्या दिवशी आपले जे मृतात्मे, जे पित्र आहेत, ते पित्र या पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येतात. आणि जी व्यक्ती ही घागर भरते त्यांना अक्षय पुण्य मिळते. की जो पुण्य कधीही न संपणार, जो क्षय नाही असं पुण्य या अक्षय तृतीयेची घागर भरल्याने आपल्याला मिळत असते. एक आठ पंधरा दिवसापासून मला बऱ्याच वेळेला फोन येतात, महाराज आमच्या इथे लग्न झालेलं आहे, घागर भरूया किंवा
नाही.
आता कसं आहे, शास्त्रानुसार आणि रूढी परंपरेनुसार याच्यामध्ये खूप फरक आहे. आपल्या घरामध्ये जर कार्य झालेलं असतो आपल्या घरामध्ये, तर सोळा दिवसानंतर आपण घागर भरू शकतो. पण रूढी परंपरेनुसार काय आहे की खटल्यामध्ये कोणाकडे लग्न झालं तरी आपण घागर भरत नाही. आपण जर त्यांना सांगितलं की भरा, तर लगेच ज्यांच्याकडे कार्य झालेलं असतो त्यांना थोडा मन दुखावलं जातं की माझ्या इथे कार्यक्रम आहे, लग्न झालेलं आहे आणि यांनी शेजारच्यांनी घागर भरली, माझ्या आमच्या खटले, म्हणजे थोडं याच्यामुळे मानसिकता होते. म्हणून काही काही वेळेला शास्त्राला महत्व द्यावं लागते, काही काही वेळेला रूढी परंपरेला महत्व द्यावं लागतं. तर अशा प्रकारे आपण ही जी घागर भरतो त्या अक्षय पुण्य प्राप्तीसाठी आपण घागर भरत असतो. नंतर ते घागर भरल्यानंतर आपण आज इथे एक होमकुंड मांडलेला आहे. कशासाठी मांडलेलं आहे? तर आपल्याला आपण घरगुती स्वरूपामध्ये आगारी टाकतो. बारा वाजले की पितरांच्या जेवणाचा टाईम हा दुपारी बारा ते दोनचा असतो. म्हणून सर्व आपण जे आहोत ते सर्व बारा ते दोनच्या या कालावधीमध्ये आपण आगारी टाकतो. मग आगारी याचा अर्थ काय? आगारी याचा अर्थ आग म्हणजे विस्तव, विस्तव म्हणजे अग्निदेवता. तर या अग्निदेवतेला आपल्याला आहुत्या द्यायच्या असतात. आपल्या चुकीच्या रूढी परंपरेनुसार आपण काय करतो, आपल्या घरामध्ये जे काही मृतात्मे झालेले आहेत त्यांच्या नावाने आहुत्या देतो. आपलं इंटेन्शन योग्य आहे किंवा आपण दिलेले जे आहुत्या आहेत त्या आपल्या पितरांना मिळावा हे आपलं उद्देश, आपला भोळा भाव सिद्धीत जावा. परंतु शास्त्र काय सांगतंय की हे जे आपण आघाडी म्हणतो त्याला शास्त्रीय भाषेमध्ये वैश्वदेव असं म्हणतात. वैश्वदेव, वैश्वदेव म्हणजे अग्नीचं पूजन. तर ह्या आघाडीसाठी आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आघाडीसाठी जो अग्नी आपण पूजन करतो त्याचं नाव आहे पावक. पावक नावाच्या अग्नीचं आपण इथे पूजन करत असतो आणि आहुत्या देत असतो. म्हणून हा जो अग्नी आहे त्या अग्नीला आपण पावक अग्नी म्हणून त्यांना आहुत्या द्यायच्या. मग अग्नीला का द्यायच्या, पाण्याला का द्यायच्या नाही, मातीला का द्यायच्या नाही ह्या आहुत्या? कारण अग्नीचं असं एक अनन्य साधारण महत्व आहे की अग्नीला जो न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे तो लागू. गुरुत्वाकर्षणामुळे कुठलीही वस्तू वरती फेकली की त्या गुरुत्वाकर्षणाने खाली येते, परंतु दिव्याची ज्योत जी असते ती नेहमी ऊर्ध्व दिशेला असते, त्याला गुरुत्वाकर्षण नाही. म्हणून शुभकर्म असो अशुभ कर्म असो आपण दिवा हा लावतो. तर दिव्यामुळे काय होतं, आपण केलेली जी भगवंताची सेवा आहे ती सेवा अग्निमार्फत स्वर्गामध्ये भगवंताला प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या वेळेला किंवा आपले जे पंडित असते किंवा पितृपक्षामध्ये आपण जे श्राद्ध करतो त्यांना आपण ही अग्निमार्फत आगारीमार्फत आपण दिलेली जी काही श्रद्धेने भावनेने ज्या आहुत्या असतात ते अग्निदेवता स्वर्गामध्ये आपल्या पितरांना पोहोचतात. अग्नी हे माध्यम आहे, पुरुष आणि भगवंत किंवा पितरांपर्यंत आपली सेवा पुरवण्याचं कार्य अग्निदेवता आहे. म्हणून अग्नीचं महत्व, म्हणून अग्नीला आपण आहुत्या द्यायच्या असतात. दुसरं महत्वाचं, मला बऱ्याच लोक विचारतात, महाराज माझी आई वारली आहे, आईची घागर भरायची. मग मी जेव्हा सांगतो की बाबा शक्यतो महिलांची घागर भरली जात नाही, म्हणजे काय होतो, आईने आपल्याला जन्म दिलेला आहे, मग आईची घागर का भरू नये? प्रश्न सुंदर आहे, स्वाभाविक आहे. मग शास्त्रानुसार असा एक नियम आहे की जर पतीचा मृत्यू झालेला असला तर पतीची घागर भरायची असते आणि त्या घागरीसोबत आपण ज्या आहुत्या देत असतो त्या आहुत्या पत्नीला सुद्धा मिळत असतात. म्हणून पती जर दिवंगत असला, पत्नी पण दिवंगत असली तर त्या दोघां पतीची जर आपण जी आहुती दिली ती त्या दोघांना प्राप्त होत्या, शास्त्रीय प्रमाण आहे. म्हणून आपण बायांची महिलांची घागर. पण दुसरी एक महिला विचारते, महाराज पती तर जिवंत आहे, पत्नी गेली आहे सुवासिनी, पण तिची जर घागर नाही भरली तर तिला कशा काय पोहोचते ना होत्या? प्रश्न यो. पण त्याच्यावरती शास्त्रीय पर्याय दिलेला आहे. तो काय की आपण भाद्रपद कृष्ण पक्ष हा पितृपक्ष आपण साजरा करतो. मग या पितृपक्षामध्ये जी अविधवा नवमी असते, जी सुवासिनी वारलेली असते, त्या अविधवा नवमीच्या दिवशी फक्त त्या सुवासिनीला आपण तर्पण म्हणा किंवा श्राद्ध करण्याचा अधिकार आहे, अन्यथा कुठल्याच वेळेला शासनाने अधिकार दिलेला नाही. म्हणून सुवासिनीला घागर भरली जात नाही.
जे दोघे गेले आपण पती म्हणजे आधी सुहासिनी झाले. प्रश्न येतो तिसरी विचारते, महाराज मुलगा गेला, मुलगा आहे, त्याचं त्याचं लग्नही झालं नव्हतं, मग त्याला त्याची घागर का भरू नये? हा अगदी मार्मिक प्रश्न असतात. खरोखर मला म्हणजे त्यांची खरोखर अभिमान वाटतो या प्रश्नांचा. मग मुलांची का घागर भरू नये? किंवा जे मुंजे वारलेले असतात, अविवाहित असतात, त्यांची घागर का भरू नये? तर त्यांच्यासाठी शास्त्राने भाद्रपद कृष्ण पंचमी, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण कुवारीपासून असं म्हणतो, तर भाद्रपद कृष्ण पंचमीला हा त्यांचा स्पेसिफिक दिवस असतो की जे मुंजे गेलेले असतात, जे अव्वा अविवाहित गेलेले असतात किंवा त्यांची काय आत्महत्या वगैरे केलेली असेल, परंतु त्यांचा आपल्याला काहीच माहीत नसतं, कोणत्या तिथीला मृत्यू झालाय वगैरे वगैरे वगैरे. जर अविवाहित असला, मुंजा असला, तर हा भाद्रपद कृष्ण पंचमीला आपण ही आहुती द्यायची असते, त्यांच्यासाठी तो स्पेशल दिवस असतो. तर असं थोडक्यात घागरी भरण्याबद्दल मला जे काही अनुभव येतात, मला जे काही प्रश्न विचारले जातात, त्यांचं शंका समाधान इतरांनाही व्हावं म्हणून मी तुम्हाला माझं मनोगत व्यक्त केलं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.